आता आवस केली ती मरायच्या मोहरची कुंडली, तर मी त्याला डोंबाळा उठला. हा, त्या कुंडल्यामुळे मग तिच्यातून पैसा आहेत का घ्यायच्या पैसे. गाव सवाशीन बसली का रपकाची पावसाचा आला, बायानी ताट भरून जेवढी कळी होती तेवढी वाढणार आणि पाक वाढली त्याच्या बाया ताट भरून गावात घातला. पावसात कुठे जेव्हा लेझिम खेळलो, कामं केली, लई ते नाव काढून बी उपयोग नाही. कुठं कुठं धंदा केले ती सोडून देणार. शेवट चिपळूण चिपळूण कराडला सोडून गेलो. दिपवाळी 15 राहिली होती, घरात तर काय नाही. 8 गडी आम्ही हिथनं गेलो होतो. आणि तसं बी एक फौजदार मारलेला होता, तसं बी कोण झोपू दे नाही. पावसाचा तर चळा काठे घेऊन पाठी डोसवायची अशी उठवूनच बसावं कुठलाही म्हणून. तर तत्त आठवडाभर काम केलं त्या चिपळूणला, तेवढ्या पगारी घेतल्या, थेट घरी सांगली तिकट काढली. आता आवाज केली ती मरायच्या मोहरची कुंडली, तर मी त्याला डोंबाळा उठला. हा, त्या कुंडल्यामुळे मग तिच्यातून पैसा आहेत का घ्यायच्या पैसे. पण ही कुंडली करताना किती ताण पडतोय, कसं साचवलं त्याला पैसे, ही बरोबर आहे. आता माणूस कशाला बी आता त्या नोटेलाच किंमत राहिली. असल्या उन्हात अजून मी शेरड राखते म्हणून ही कुंडली झाली, बरोबर आहे. कोण फिरते का उन्हात? 1ला 12 12:30ला माणसं घरात पंख लावून जातो, 12:30ला मी शेरडू सोडावं लागते. पोटाला सुधून फुल खाल्लं तर त्या उन्हात हिंडू वाटतंय, नाहीतर चक्कर येऊन माणूस नदीला मरेल. खाणं भाकरीन कालवून दचकातो घ्यायला मिटवलं. दादाला माहित आहे, जेव्हा 72ला आजून लग्नाला गेलतो चालत, किती तासात गेलतो? 10 वाजले होते.
आदन सोंड्याला गेले.
आदन सोंड्याला लग्नाला गेलतो, 12:30ला तांदूळ घातलो चालत. तुकाराम आव्हान मानकी नुसती पळत होती, मेन दादानी का चालत होतो.
आदन सोंड्या गाठायचं होतं.
आदन सोंड्या मंडवाडीत गेलो, पाणी चढा लागलेलं, आखाड महिना होता, बरोबर आहे. तर तत गेल्यावर ती होटगवाला काय म्हणलं माहिती आहे का, आता तुम्हाला निघतो त्या वाजरत्यानं बघत होतं टेकावर ना आम्हाला पाहुणा आल्यात पडेल मग अक्षिता घेऊन अशी माणसं तटच होती. त्या होटग्यातनं बसल्यावर ती होटगवाला म्हणला, आता पाणी लई चढतंय, पुन्हा वारं सुटतंय, माझी होडी चालत नाही, जाताना तुमची तुम्ही कोणी कोणी बी जावा, पुन्हा सोडा येत नाही. नेऊन गेलो लग्नात, अक्षता घेतला आणि टाकला. तेव्हा काय खीर पोळ्या, हा
निवडा गोचड्या
22 पोळी खाल्ली मी, 22 पांढरी. ही 18 आला, 18 नेवरा गोचड्या 25 वडली, तरी ती काय म्हणला, मी गडवली खाऊन आले.
मी 18.
तुम्हाला माहित आहे का?
माहित नाही कुठे त्यांचं लेख सुद्धा ह्यांना माहित नसते. मग त्याला माहित असेल नेवरावते. हा
म्हातारा गडी काय
एवढाच गडी होता बघा, एवढा. गणेशवाडीला बी लग्नाला गेलो, त्याची स्वरूप मंडाचं लगीन होतं. मी, ज्ञानू मास्तर, डिपुटी महाराज, सीताराम कोळी, सिद्धू कोळी, रामा कोळी, आम्ही मागणं गाडी घेऊन गेलो. वराड गेलं आधी, लग्न संध्याकाळी असायची.
मी नव्हतो बाबा त्याला.
ते कोळे पम्यानं तर ते सरपंच टकोर फोडलो भांडणात. टकोर फोडल्यावर ते कसलं पोर आहे घरनिंगीचं लगा, गावात येऊन टकोर फोडले म्हणल्यावर त्याला गावच्या गाव हुडकूत विठ्ठल भुश्या सरपंच, त्याला द्यायला लागली गचुरल्या धरून धक्क गणेशवाडी.
हुडकायला लागले.
आला का मी म्हणलं पोर कुठं, ती पोर म्या आज्यात दडवून आणून इकडं बैलगाडी खाली झोपवलं आणि ती पुन्हा जाऊन वांदे मिटवली. आम्ही असं जर 7-8 जण जेवायचं राहिलो होतो, गांजावरून आम्हाला 3-3 माणसं मोहर दिसत होती. ज्ञानू मास्तर, मी, नाना पाच, महादा, नेण्या, त्या दोन घरीच गडी. मग शेरडाच्या खोलीत बसलो जेवायला. लाईट तू कवा होती त्या काळात. मग आणा म्हणली वाढायला. मग ती ज्ञानून बोली केली, शेल धरा 4 न मधली धरा, शेल धरा 5 न मधली धरा 4 न वाढ.
म्हणजे
कडेच्या गड्याला 5 आणि मधली 4,
4 टाकायच्या त्याला,
एकदम 4 त्याला एकदम 5, अशी शेज लावली. मग किती खाल्ल्या आणि किती नाही, गडी संगत उठलं सर.
स्वयंपाकच उडवला पाकन.
पुन्हा अशी कळी निघाली बघा, कळी कळी कळण्या लग्नात निघाली कुबीर नानाची. कळी त्यानं किती केली, 4 पायलीची कळी केली.
मोठ मोठ वाढायची,
मोठमोठ वाढायची. तेव्हा काय होतं, गाव सवाशीन जीव घालायचा का काय जावं, गाव सवाशीन बसली, अजून वराड फिराड जेवायचंच होतं. गाव सवाशीन बसली का रपकाची पावसाचा आला, बायानी ताट भरून जेवढी कळी होती तेवढी वाढणार आणि पाक वाढली त्याच्या बाया ताट भरून गावात घातला. पावसात कुठे जेवायचं, कळी संपली. आम्ही वाढायला गुतलो, कळी खायला मिळते म्हणून वाढणारी लई झाली गावात. <laughs> कळी संपली की बरं काय खावावं पावसात, रपा रपा रपा.
पहिल्यांदा लय होते, नवीन कळी कळी नवीन निघालेली.
त्या नवीन नवीन निघालो, पहिल्या काळात पांढरा स्वयंपाक चांगल्या आणा पाण्याचा स्वयंपाक. प्रत्येक पोळीला एक वाटी धुरा लांबती उडत होतो इळून. तेव्हा भात नव्हता आणि काय नव्हतं, पोळ्या गुळून आमटी लई चविष्ट. तत्न पुन्हा तांदूळ टाकून तेवढ्या पोळ्या खाऊन गावापासून चालत आलोय.
12 का 1 वाजले होते चालत यायला. सकाळपारी कामाला जायचं असते ना. गाड्या कुठलं, एसटीला तर किती 20 पैसे का 15 पैसे तिकीट होतं, तेवढं तर पैसे कुठं आहे.
गाडी पहिल्यांदा दगडूनाना आणली गावात, येजडी त्याला बघाय गावच्या गाव.
बामणानं, सुरेश बामणानं.
म्हणून आपल्या गावात गाडी.
हा, आपल्या गावात बामणानं दगडूनाची एक गाडी, मारापूरला सुरेश बामणाने एक आणली. त्याची बी असलीच होती येजडी, ती मिळून आणली होती.
आपुट गाव बघायला गाडी कशी पळते ती.
आणि सायकल बी मोर्या मामानं दगडू नानानंच पहिल्यांदा आणली.
मोरे मामा ते आणली.
मोर्या मामानं आणली डायनामा गाडी.
रेल्वे दगडूनाना आणला.
माणसं ती चांगलीच होती हो, औशीबा तत्नच परता पडत गेली थोडी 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 थोडी.
त्यावेळेस जातपात होती का?
हा.
जातपात होती का?
लय.
काय असायचं कसं?
लांब बसवायची महाराज मागायची, जवळ कुठली येऊ गेला.
नाही, असली पंगत पंक्तीला ही नसतो तर राड ती वेगळी होती.
वेगळी बसवायची तिकडे, जीव घालाय पण लांब बसवून.
वेगळी बोलवून आणायची, मग यायची जेव्हा त्यांनी मनाने येऊन बसायचं नाही लागणार. हा हा. आता मांगुडा माहुडा सारी पुन्हा एकदा शेवटाला आणून जेव घालतो.
महाराय बाया गडी सगळं बाजूला शिल्लक असलं का
बघायचं आधी टोपल्याकड, खाटाकड पोळ्या किती आहे त्या, खिरीकड किती आहे बघायचं, बोलवायचं.
मग बोलवायचं.
आणि जावळाच्या कार्यक्रमाला मटणाचं त्या हांड्याकडे बघायचं, सांजा बघायचा, भाकरी किती आहे त्या बघायचं, बोलवायची, उडवून टाकायचं. आणि ठोट नव्हती शिळं.
मग मिळून मिसळून असायचं का? खेळायचं बिळायचं असं तुमच्यासोबत असायचं का?
होय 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 होय. तसं काय पार्टीचा प्रश्न नव्हता.
काय झालं ना,
खायचं पियाचं
बाबा मार मेनूच आहे खेळायला,
खेळायला पण एक नंबर गडी होता. रास व्हायला काय जायचं जीवा दिसला का
कोणाची बी असो
कोणाची व्यास. त्या मालकानं काय दिली ती भाकर कांदा आपला आपला घरचा दोन भाकरी आपला आपण घेऊन जा. कडान खायचं काय दोन येईल ती म्हणे टर टर डरकतच गडी येतो. तू कशाला आलाय म्हणायचं असं काय नव्हतं. असं कोण बाई येऊ द्या, आमटी वाढायची त्याला. शेंदडं भरपूर कठाळे तो खात होती माणसं. शेंदड डिचक दोडक दिशी शेलण्याचा खार घालत होती, हुरडा खायची. हरभर निघोस तर शेंदाड घालत होती. हरभऱ्यात सुजून शेंदडाचं बी टाकत होती.
खार कशाला घालायची?
शेलण्या शेलण्या
बारक्या.
आपण आंब्याचा खार घालतोय त्या पद्धतीत ती चिरायच्या, त्याला हळद मीठ लावायची, वाळवायच्या, पुन्हा ती तळून खायची. आता शिलणी बी माहित नाही आणि शेंदाडी बी नाही. कडवणच्या हायच्या ते मंगोड्यात खायचे. आता हे गावात कोण आहे आपले आपले त्या बायाशीला आता कडवणचं म्हणून काय ही बी कळायचं नाही. आणि कपडे काय एक शर्ट चौघा पाच जणात असायचा, ती कवा ओळ उठवली आणि बांधूनच खोटीला असायचा, आणि त्याला काय काम आहे. आमचा चौघात एक शर्ट जन जायचा गावाला तीच घ्यायचं, नाहीतर छटणीच असल्या पहिले छटणीच.
तावशीला जाऊ द्या, मारापुरा जाऊ द्या, कुठे बी हिरीला जाऊ द्या, बन्यालावरच गडी असते. बरोबर आहे का? आमचा तर एक शर्ट मला पुरा आठवतो. आम्ही चौघावी भावाला आमचा शर्ट एक येतच होतो. हा हा. आणि तेव्हा बन्याला वा वा होत्या होत्या घरात झोपलं डेकाल आणि कामाला गेलं का वा, ती बन्याला सुद्धा उन्हातच घालायची आणि उघड काम करायचं. माणसात त्या कण होतो हो तेव्हा, म्हणून ती जनावर खात होती. आता नाही का?
लावा दहाव्या कुशाल तर दैवा.
अहो असा बन्याला थाडल्या होत्या वा, असा बन्याला किळसून येईल. कराडला कामाला गेल्यावर गडी भेजायचो रोज, एकट्या वा होती.
ढेकणं पण असायची?
देखणं तर मांजळी हो.
कसं काय?
कुणाला लय देखत.
लय देखणं लय.
अहो घरच एवढी, घरात एवढीच आधी आणि माणसं तेवढीच.
पंकन ते कुठलं पहिलं.
कोणाला चावतंय कोणाला खातंय ही सुद्धा कळत नव्हतं.
रसा देखणं मारत बसायचं.
काय काय बायाशींना झोपी सुद्धा नव्हते. ती ढेकणं जेव्हा धरून अशा मारायची. लेकरं कडेने झोपायची. त्या लेकराशींना चावली का ती झोपतच नव्हती लेकर. त्या लेकराकडेनेच असा जेव्हा फिरवायचा. त्या मासोळीला तर चिटका, कणकी तर चिटका.